प्रो_बास्केटबॉल लीगच्या स्पर्धेत पुण्याच्या स्टेडियमवर सर्वच सामने जिंकत Sataracamps संघ विजेता. दिनांक 6 जुलैपासून पुण्याच्या खराडी येथील राजारामबापू पठारे स्टेडियमवर सुरू असलेल्या ABC प्रो_बास्केटबॉल लीगच्या चौथ्या पर्वात 17 वर्षाखालील मुलांच्या Sataracamps या संघाने फायनलमध्ये PCMC स्टॅलियन्स या संघावरती 87 विरुद्ध 68 गुणांनी मात करीत या स्पर्धेत निर्विवाद वर्चस्व सिद्ध केलं. प्रथमच या प्रीमियर लीगच्या स्पर्धेत सहभागी होत असलेला सातारा चॅम्पियन्स हा संघ संपूर्ण स्पर्धेत अपराजित राहिला. या स्पर्धेत महाराष्ट्रातून जवळपास 19 संघ सहभागी झाले आहेत. या ABC basketball premier लीगच्या चौथ्या पर्वाच्या या स्पर्धेत सातारा चॅम्पियन्स या संघातील सर्व खेळाडूंच्या सांघिक कामगिरीच्या बळावर या बास्केटबॉल लीगच्या ट्रॉफीवर सातारा संघाने आपले नाव कोरले. आदित्य केसवानी हा स्पर्धेतील उत्कृष्ट खेळाडू ठरला, तर अनिरुद्ध व्यंकटरमण हा अंतिम सामन्याचा सामनावीर ठरला. या स्पर्धेत सातारा संघाला मुख्य क्रीडा प्रशिक्षक सागर दिवटे व सहाय्यक क्रीडा प्रशिक्षक संकेत भागवत यांनी मार्गदर्शन केलं. शासन स्तरावरून क्रीडा क्षेत्रासाठी ग्रामीण भागात जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. मुला मुलींनी या खेळाकडे व्यावसायिक करिअरसोबत शारीरिक फिटनेससाठी उपयुक्त म्हणून पाहावे. शालेय स्तरावर बास्केटबॉलसह सर्वच ऑलिम्पिकमधील खेळांना प्राधान्य द्यावं. या स्पर्धेमुळे शालेय आणि तरुण खेळाडूंच्या प्रतिभेला प्रोत्साहन मिळालं असून खेलो इंडिया मोहिमेला दमदार पाठबळ मिळालं आहे, असं डॉक्टर सौ लीना खाडेसह तुषार बर्वे, Sataracamps संघमालक यांनी बोलताना सांगितलं.
Parth not even trying to find the basket. The match finishes with Sataracamps 87, Stallion 68. The Sataracamps take this one undefeated the whole season.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.